तुम्ही पण त्याच्यावर सुरुवात करा. हा फक्त सराव आहे, सराव प्रॅक्टिस करतायत ते. हा, आजच्या या एका पवित्र कार्यास उपस्थित सर्व शालेय विद्यार्थी, त्यांचे सर्व शिक्षक, त्यांचे मुख्याध्यापक, लोणावळ्यातील सर्व मान्यवर, सर्व सुजाण नागरिक आणि गेले अनेक दिवस या कार्यासाठी झटणारे माझे सर्व स्वयंसेवक, सर्व कार्यकर्ते, या सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत. ठीक आहे काका, इकडे इकडे.
पत्रकाराने कोणी फक्त ना अं, यांचे राजकीय लोकांची बाईट घेऊन होते. काय लोक घेत होते, घेत होते. म्हणून मग त्यांना सांगितलं,
आम्ही नाही, आम्ही नाही.
काय होतं ते?
हा हा हा.
काय होतं माहिती का? आयोजक होते आणि ते बाकीचे बाहेर.
माझ्या समोर जे स्वयंसेवक इतर मान्यवर उभे आहेत त्यांना विनंती आहे, आपण कृपया जरा बाजूला जा. हा कार्यक्रम मुलं मुलांच्यासाठी आहे, मुलं केंद्रित कार्यक्रम आहे, विद्यार्थी केंद्रित कार्यक्रम आहे. आपण जर तिथून बाजूला व्हा. काही विद्यार्थ्यांनी शाळेचे बोर्ड हातात घेतलेले ते खाली घ्या. समोरचे विद्यार्थी माझ्या डाव्या बाजूचे, तुमच्या हातातले बोर्ड खाली घ्या, ते बोर्ड खाली ठेवा समोरचे विद्यार्थी.
कुठे गेला?
हा, कोणत्याही शाळेचा बोर्ड इथे दिसणार नाही.
सोबतचा माझ्या बरोबर कुठे गेला?
उभं होता ना पोरगं एक.
आणि या ठिकाणी ड्रोन ऑपरेटर आपण कृपया यायचं आहे. या ठिकाणी आपण कार्यक्रमात थोडासा बदल करत आहोत, त्याची कृपया आपण नोंद घ्यायची आहे. या ठिकाणी विद्यार्थी आलेले आहेत, मान्यवर आलेले आहेत. समोरची जी गर्दी आहे त्यांनी जरा मागे व्हा, कारण की जर आपण आता मुख्याध्यापकाचा सत्कार या ठिकाणी घेणार आहोत. मी आदरणीय आदरणीय साबळे साहेब, चीफ ऑफिसर लोणावळा नगरपालिका, आदरणीय रामाधरे साहेब, वरिष्ठ पोलीस निरीक्षक लोणावळा शहर पोलीस स्टेशन, आदरणीय पानसरे सर, युव लोणावळा नगरपालिका, या तीनही मान्यवरांना विनंती आहे की आपण कृपया या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आहे. आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी मुख्याध्यापकांचा सत्कार, त्याचप्रमाणे लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक,
कार्यक्रम पॉलिटिकल नाहीये.
हो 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 हो
हो हो ते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष.
या चारही मान्यवरांना विनंती आहे आपण कृपया व्यासपीठावर यायचं आहे. आणि ज्या मुख्याध्यापकांची मी या ठिकाणी शाळांची नावं घेईन त्यांच्या मुख्याध्यापकांनी न विलंब करता ताबडतोब या ठिकाणी यायचं आहे.
ए पिल्लू,
ठीक आहे काका, एक ट्रॉफी आणि एक फ्रेम आपण मान्यवरांनी कृपया अलीकडे असा.
तुम्हाला बाईट घ्यायची ना तुम्हाला बघा, पाठीमागे वळाले बघा, ते बोलतायत ते आता वरती वरती स्टेजवर
धन्यवाद. आदरणीय तायडे साहेब, आदरणीय रामादार साहेब, आदरणीय साबळे साहेब, आदरणीय पानसरे साहेब, या ठिकाणी थांबा थांबा.
हातात माईक आहे, हातात माईक आहे ते वरती ते बोलतायत ते ट्रॉफी रे, ते काळा गॉगल लावलेली तिकडं तोंड येते
मी ज्या मुख्याध्यापकांची नावं घेतो, ज्या शाळांची नावं घेतो त्यांच्या मुख्याध्यापकांनी विनाविलंब यायचं आहे.
इकडे समोर समोर.
ज्या
हा.
वरती वरती पांढऱ्या धबधबाले आनंद गावडे त्यांची घ्यायची तर त्यांची घ्या आयोजक म्हणून नंतर.
मुख्याध्यापकांची नावं या ठिकाणी पुगले जातील त्यांनी विलंब या ठिकाणी यायचं आहे. सर्वप्रथम विद्या प्रसारणी सभा व्हीपीएस हायस्कूल लोणावळा, मुख्याध्यापक चला लवकर. V P S high school Lonavala, V P S high school Lonavala या. आणि जरा तिथून लाईव्ह होतोय मावळ वार्ताला, जरा थोडंसं आपण साईडला घ्या. V P S high school. Bharat माता की. यानंतर Bapusaheb advocate Bapusaheb Bhonde high school Bhangarwadi Lonavala. अरे जरा तुम्ही बाजूला म्हणा. एक ट्रॉफी आणि वंदे मातरम गीत लिहिलेले या ठिकाणी देण्यात येत आहे. पुढची शाळा आहे ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे हायस्कूल. एकदम एकत्र दोन्ही द्या सुनील भाऊ, दोन्ही एकत्र द्या. पुढील शाळा ॲडव्होकेट बापूसाहेब भोंडे हायस्कूल. चला sir, thank you sir. Advocate Bapusaheb Bonde high school.
चल चल ओके ओके, काय प्रॉब्लेम थांब थोडं, आपण जाऊ नकोस, भेटू.
मॅडम मध्ये या.
ओ सर, ओ सर, ए इकडं बाजूला, याला बाजूला घे सर.
त्यानंतर संजू भाऊ थांबा जरा एक मिनिट. पुढील शाळा आहे डॉक्टर बी एन पुरंदरे विद्यालय लोणावळा यांच्या मुख्याध्यापकांनी समोर तयार राहायचंय. डॉक्टर बी एन पुरंदरे विद्यालय, पुरंदरे विद्यालयाचे मुख्याध्यापक
इकडे इकडे या तुम्ही मध्ये या.
या.
मलाच पुढे जायला लागत नाही तर.
मध्ये थांबा ना, येत नाही बरोबर. त्यांना मी सांगतो साईडला थांबा, साईडला सुद्धा व्हायना.
हा बस.
यानंतर पुढील शाळा आहे गुरुकुल इंग्रजी माध्यम, मुख्याध्यापकांनी समोर येऊन थांबायचं आहे.
नीचे लोग, नीचे लोग.
या ठिकाणी लोणावळा नगरपालिकेचे चीफ ऑफिसर आदरणीय अशोकजी साबळे साहेब, लोणावळा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आदरणीय रामादारे साहेब, त्याचप्रमाणे लोणावळा ग्रामीण चे पोलीस निरीक्षक आदरणीय तायडे साहेब आणि लोणावळा नगरपालिकेचे ई ओ
ओ मित्राय नम.
तू व्हिडिओ घेतलाय?
सर्व शाळांचे प्रमुख आदरणीय पानसरे साहेब यांच्या शुभ
कोणी हा व्हिडिओ घेतला की
घेतला घेतला. आता इथून एक घेऊन येतो,
हस्ते या ठिकाणी मुख्याध्यापकांचा सत्कार होत आहे.
हे हे व्हिडिओ घेतलाय ना?
भारत माता की.
घेतला घेतला, मारून घेतो.
पुढील शाळा आहे गुरुकुल मराठी माध्यम. चला गुरुकुल मराठी माध्यम या लवकर.
क्या तू जा सकता तेरे को कोई दिक्कत नहीं जाने का.
त्यानंतर त्याच्या पुढीलची शाळा आहे Don Bosco, Don Bosco high school Lonavala. Don बॉस्कोचे principal असले असतील तर त्यांनी कृपया समोर यायचे आहे.
परत सुरू झाला त्रास सकाळी. आता लोणावळ्याचा काल डे प्लॅन टाकला, सकाळी आलो थोडं घेऊन परत इथं नाटक चालू केलं. डब्ल्यू के टी कर, वॉकथ्रू कर, फुटेज टाक.
पुढील शाळा डॉन बॉस्को विद्यालय या. त्याच्यानंतर Auxilium convent high school Lonavala, Auxilium convent high school या, त्यांच्या मुख्याध्यापकांनी समोर येऊन थांबायचं आहे.
तुम्ही एकदा विचार
ऑक्झिलियम कॉन्व्हेंट.
काय?
प्रोग्राम करायला मला पाठवत आहे,
हा, आणि दुसरं कोण येते का?
त्यानंतर लोणावळा नगरपालिका माध्यमिक विद्यालय लोणावळा,
आलाय की तो होय.
त्याला नाही येतो इथं,
अच्छा,
ऑक्झिलियम कॉन्व्हेंट. थांबा थांबा बरकडे सर एक मिनिट, ऑक्झिलियम लिहू द्या.
तर लागणार नाहीये काही तो.
हे या गोष्टीचं मला राग येतो.
लोणावळा नगरपालिका माध्यमिक विद्यालय लोणावळा, चला बलकडे सर या.
त्यानंतर याच्या पुढची शाळा आहे लोणावळा नगरपालिका माध्यमिक विद्यालय खंडाळा. लोणावळा नगरपालिका माध्यमिक विद्यालय खंडाळा.
आता येताना काय करणार त्याला? आता थोडस साईडला
खंडाळा विद्यालयाचे मुख्याध्यापक
दादा, अ फोटोवाले फोटो इथून घ्या ना, नाही जमत.
अरे आमची लाईव्ह लांब नाही, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. सर इकडे आहे ना सर.
यापुढील शाळा आहे शांती सदन हायस्कूल. शांती सदन शांती सदन हायस्कूलचे मुख्याध्यापक शांती सदन हायस्कूल प्लीज. बालग्राम ऋषी, आंतरभारती बालग्राम ऋषी, बालग्राम ऋषी, आंतरभारती बालग्राम ऋषी. आंतरभारती यानंतर आंतरभारती बालग्राम ऋषी यांनी तयार राहायचे.
एक्सप्रेस वेवर वाहतूक कोंडी, एक्सप्रेस वेवर वाहतूक कोंडी.
पुढचं नाव उर्दू माध्यमिक विद्यालय लोणावळा. उर्दू माध्यमिक विद्यालय लोणावळा. त्यानंतर
हो चला राव.
नगरपालिका शाळा क्रमांक एक, नगरपालिका शाळा क्रमांक एक.
साईन करून घेतला आणि
पुढील शाळा आहे सिंहगड विद्यालय लोणावळा. सिंहगड, चला सिंहगडचे या कोणतरी शिक्षक पटकन या. सिंहगड कॉलेज, सिंहगडचे कोण आहेत पटकन लवकर या. नगरपालिका शाळा क्रमांक पाच. त्यानंतर सिंहगड नंतर नगरपालिका शाळा क्रमांक पाच. सिंहगडचे या ना पटकन. नगरपालिका शाळा क्रमांक पाच कोण आहे त्यांनी समोर या.
काय म्हणतो तुम्ही? काम करतो एकदम परफेक्ट काम करतो. नक्की ना?
काय काय आहे?
तर पण भेट पण जाऊ नको कुठेच. दोन उमेदवार तर झाले माझ्याकडे ऑलरेडी, माझ्याकडनं दोन उमेदवार माझ्याकडे ऑलरेडी झाले.
नगरपालिका शाळा क्रमांक दहा, नगरपालिका शाळा क्रमांक दहा,
आपलं प्लॅनिंग नाही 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 राहू दे ना काय.
अरे कशाला उभं घेतलं तिच्या टाइमपास करायला मला.
पाच सहा हजार रुपयाचं आपलं आपलं काम
हो सर, कुठपर्यंत काढले व्हिडिओ हे?
नगरपालिका
एक मिनिट, एक मिनिट.
स्ट्रीमिंग हे पोराने काढलं आपलं, काय काळजी करू.
नगरपालिका प्राथमिक खंडाळा, नगरपालिका प्राथमिक खंडाळा पटकन चला.
सगळे देतो, सगळे देतो, काही प्रॉब्लेम, सगळं देतो.
समोरचा उमेदवार पडला पाहिजे ना, आपलं काम करायचं.
नगरपालिका शाळा क्रमांक.